गुड मॉर्निंग मित्रांनो. तर बघा, आज नाही का <clears throat> मी तुम्हाला शासकीय निवासस्थान कसं असतं ना, म्हणजे जे काही क्वार्टर्स असतात गव्हर्नमेंटचे ते कसे असतं नाही का, ते मी तुम्हाला नाही का या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि आमचा क्वार्टर कसं आहे, तर किती रूम आहेत, कसं आहे, काय किचन वगैरे, हॉल, बेडरूम जे काय असणार आहे ना ते यामध्ये दाखवणार आहे. ठीक आहे. तर बघा, <clears throat> तर सुरुवात करतो मी सगळ्यात पहिले नाही का बेडरूमपासून. तर नाही नाही सॉरी, बेडरूम नको, तुम्हाला नाही का सगळ्यात पहिले हॉल दाखवतो. आणि कशा पद्धतीने समजा मी तर आत्ताच याच्यामध्ये नाही का शिफ्ट झालेलो आहे क्वार्टर्समध्ये, पण म्हणजे अगोदर जे लोकं राहत होते त्यांनी नाही का कशी कंडिशन करून ठेवली आहे या रूमची आणि कसं क्वार्टर्स कसे आहे ते पण तुम्हाला बघायला भेटेल. तर चला सुरुवात. तर बघा मित्रांनो, हा आहे हॉल. तर या अशा प्रकारचा हॉल आहे, ठीक आहे की नाही. तर हे बघा, इकडं काही साहित्य वगैरे ठेवलं आहे. हा माझा व्हाईट बोर्ड वगैरे आणि स्टँड, म्हणजे मी काही व्हिडिओ बनवत असतो त्याच्यासाठीचा. तर बघा, हे असं काही सामान आता सध्या म्हणजे आम्ही फक्त ठेवलं आहे, तर म्हणजे आणखी व्यवस्थित ह्या रूमला करायचं आहे, पण सध्यासाठी तर हे असं आहे. तर हे बघा, अशी ही रूम आहे. हे अशा प्रकारचा हा हॉल या ठिकाणी दिसतो आहे. आणि जे काही अगोदर जे राहत होते ना, तर यांनी खूप बेकार कंडिशन करून ठेवली, म्हणजे त्यांची लहान मुलं वगैरे असतील तर त्यांनी नाही का अशी एकदम पेंटिंग वगैरे करून ठेवली, लिहून ठेवलं आहे की नाही. तर अशा प्रकारचा हा हॉल आहे आमचा, ठीक आहे ना. तर त्यानंतर बघा, तुम्हाला आणखी दाखवतो या साईडला इकडे थोडीशी छोटीशी अशी गॅलरी आहे, तिची पण अवस्था झाली बेकार एकदम, ठीक आहे ना. तर याला आपण आणखी आपल्या पद्धतीने नाही का करणार आहे. आता गव्हर्मेंट कधी आम्हाला काय म्हणतात हे करून देईन त्याचं काही सांगता येत नाही, पण आम्ही याला कलरिंग वगैरे एकदम व्यवस्थित करणार आहे, कारण आपल्याला राहायचं म्हणल्यावरती थोडंसं व्यवस्थित करून घेऊ. हे बघा, आता ह्या ठिकाणी इकडं नाही का छोटंसं असं किचन आहे. हे बघा, इकडं रॅक वगैरे लावलेली आहे आणि हे इकडं हे काय म्हणता किचन ओटा वगैरे. आणि इकडं भावना नाही का स्वयंपाक बनवते. तर भावना इकडे बघ, हां, तर इकडं भावना आहे. तर बघा, आणि हे अशा पद्धतीनं इकडं आहे आमचं फ्रीज वगैरे लावलेलं आहे. किचन थोडंसं छोटंच आहे. ज्यावेळेस नाही का आम्ही जळगावला होतो ना, तर त्या ठिकाणी मी रेंटने राहायचो, म्हणजे शासकीय क्वार्टरमध्ये ते काही राहिलो नाही, तर बाहेरची रूम घेतलेली होती, तर एकदम जबरदस्त होती, म्हणजे मोठी होती, तर त्या रूमची सवय आम्हाला झाली होती. तर इथं आता छोटंसं किचन आहे. भावनाला थोडं याच्यामध्ये नाही का म्हणजे कम्फर्ट वाटत नाही, पण मग ठीक आहे, ॲडजस्ट करावं लागतं आहे की नाही. बाहेर जर म्हटलं मुंबई पुणे या ठिकाणी जर म्हटलं तर याच्यापेक्षा छोटे छोटे रूम असतात आणि तिथे ॲडजस्ट करावं लागतं आहे की नाही. तर बघा, या आता या किचन काय तुम्हाला किचन दाखवलं, हॉल दाखवलो. त्यानंतर बघा या ठिकाणी बेसिन एरिया वगैरे, तर हे पण नाही का बंद पडलेलं आहे, याला पण रिपेअर करणं आहे, कारण पाठीमागे जे राहत होते त्यांनी काहीच केलेलं नाही याला, जसं आहे तसं चालू आहे सध्या. त्याचबरोबर पाण्याची कंडिशन थोडीशी आहे इथं बेकार, म्हणजे पाणी 2-3 दिवसांनी येतं, त्यामुळे पाणी असं भरून वगैरे ठेवावं लागतं, ठीक आहे. त्यानंतर बघा या साईडला इकडे आहे, इकडं हे बाथरूम वगैरे ठीक आहे ना. आणि ह्या साईडला इथे टॉयलेट आहे. त्याचनंतर नाही का इकडे आल्यानंतर हा आहे आमचा हॉल, ठीक आहे का नाही. तर आता सध्या म्हणजे पाऊस वगैरे चालू आहे, तर लहान बाळ पण आहे आमचं, तर त्याचे कपडे वगैरे असं रूममध्येच सुकवावं लागतं फॅनच्या हवेला, कारण लहान बाळ असल्यामुळे ह्या सगळ्या कंडिशन असतात. हा आमचा बेड वगैरे आणि हे बघा या साईडनं खिडकी वगैरे हॉलची आणि हा असा हा हॉल आहे. त्याचबरोबर बघा इकडे आमचा शोकेश वगैरे लावलेला आहे आणि म्हणजे सामान थोडंसं आणखी अस्ताव्यस्तच पडलेलं आहे, कारण की आणखी लावणं हे चालू आहे. फक्त आता सध्यासाठी हे एका प्रकारे फक्त सामान आणून टाकलं आहे रूममध्ये. तर अशा प्रकारे नाही का 1 BHKचा हा शासकीय निवासस्थान आहे, म्हणजे फ्लॅट आहे, ठीक आहे ना. तर अशा पद्धतीनं हे आमचं रूम आहे, ठीक आहे. तर तुम्हाला कसा वाटला तर तुम्ही नक्कीच सांगा, ठीक आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आहे आमचं हे काही क्वार्टर्स आहे ते. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि आता सकाळचे वाजता आहे जवळपास 9 वाजता आहे आणि आजपासून माझी नाईट आहे, त्यामुळे मी थोडंसं लेटच उठलो आहे. आणि बघा आता चाय वगैरे घ्यायची, इकडं नाश्त्याची तयारी चालू आहे. आणि हे बघा चाय पण बनवते इकडं भावना. तर भावना कसं वाटतंय मग तुला शासकीय निवासस्थानामध्ये, म्हणजे आपलं जे काही क्वार्टर आहे त्यामध्ये, सांग बरं दोन शब्दात.
आवडलं तर नाही, पण ऍडजस्ट करावं लागतं.
ॲडजस्ट म्हणजे काय बरं जाऊ दे, मग मला सांग काय प्रॉब्लेम काय बरं, काय याच्यामध्ये काय लगे असं म्हणजे?
आपल्याला राहायचंय. पाण्याचा प्रॉब्लेम आहे, वरतून पाणी आणावं लागतं.
ठीक आहे ना, मग ते आपल्याला थोडी आहे, दोघांनाच थोडी ना, बाकीचे लोक पण राहतात, मग ते तर ॲडजस्ट करता येतं. मग
पण नाही आवडलं मला.
कसं काय आवडलं नाही, म्हणजे काय विशेष काय असं का बरं नाही आवडलं? याच्या आधीचं कसं होतं बरं जाऊ दे, आपलं तिकडलं रूम कसं होतं तुला काय वाटतं?
ते तर खूप छान.
भारी होतं ना, त्याचा व्लॉग आपण बनवायला पाहिजे होतं खरं, ते राहून गेलं. पण ठीक आहे, आम्ही नाही का आजपासून म्हणजे असं ठरवलं की इथले जे काही आपलं डेली रुटीन असणार आहे ते आपण दाखवणार आहे का नाही. तर हे बघा इकडे चालू आहे चाय बनवणे. कुठे आहे चहा?
अच्छा.
हां इकडे चहा आहे, पलीकडे दूध आहे आणि इकडं खिचडी वगैरे जे आहे ते गरम करण्याचं काम चालू आहे. तर ठीक आहे, भावनाला काही आवडलेलं नाही तर ठीक आहे, बघू आता तिचं जर म्हणणंच आहे तर मग आपण दुसऱ्या रूमला जाऊ, बाहेरची रूम दाखवून देऊ एक वेळेस, आहे की नाही. हिला मुंबईलाच पाठवायला पाहिजे मला तरी वाटतं. तर ठीक आहे मित्रांनो, तर अशा प्रकारे होती आमची रूम आणि असं छोटासा टूर मी काय तुम्हाला जो आहे तो दाखवलेला आहे या ठिकाणी. तर भेटूया अशाच आणखी एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, नमस्कार.